सुसंस्कृत भारत, संपन्न भारत, जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. गेल्या शहात्तर वर्षात सर्वच क्षेत्रात टप्प्याटप्प्याने भारताने जगाला नोंद घ्यायला लावणारी अतुलनीय प्रगती साधली आहे. जगातील सर्वात मोठी लोकशाही भारतात आहे. भारताकडे प्रचंड मोठी युवा शक्ती आहे, जी देशाला कला, क्रीडा, विज्ञान, राजकारण, समाजकारण यात पुढे घेऊन जात देशाच्या विकासात भर घालत आहे. आपण सर्व भारतीयांनी युवकांच्या उद्यमशीलतेला प्रोत्साहन देऊया. नवे रोजगार निर्माण करून देशाच्या विकासाला हातभार लावूया. जय हिंद, जय भारत. सिटी न्यूजकडून सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.